मी अनिल पवार आपणास आज घेऊन आलेलो आहे पारद या गावी. येथील शेतकरी संतोष पाखरे यांच्या शेतामध्ये आपले वेस्टीज कंपनीचे गोबीसाठी रिझल्ट कशा पद्धतीनं आलेले आहे, हा संपूर्ण प्लॉट आपल्याकडे आहे पहिल्यापासून, त्याचा व्हिडिओ आपण छोटासा या ठिकाणी बनवत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं हा प्लॉट आहे. माझ्यासोबत आपले डायरेक्टर आहे बबलू देवडे सर, या ठिकाणी हा प्लॉट बघायला आलेले आहे. बघा अशा पद्धतीनं प्लॉटची क्वालिटी आहे, जबरदस्त पांढरे शुभ्र फुलं आहे आणि फक्त सव्वा दोन महिन्याचा प्लॉट आहे हा. आता दहा आठ चार पाच दिवसामध्ये पूर्ण प्लॉट काढायला येणार आहे आणि अशा पद्धतीनं फुलं बनलेले आहे. जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी आहे. तर देवडे सर, काय वाटत आहे रिझल्ट्सबद्दल?
रिझल्ट तर छान वाटत आहे, क्वालिटी पण चांगली आहे.
आणि सध्या वातावरण फुलाच या ठिकाणी पावसाचं आहे, परंतु तरीसुद्धा फुलं चांगले आहे, पांढरे आहे, एकदम पिवळेसुद्धा झालेले नाही आहे. म्हणायला हरकत नाही. वेस्टीजचे पुन्हा एकदा जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.